नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नुकतेच कल्पना मुंडे यांनी आत्महत्या केलेली आहे आणि संपदा मुंडे यांनी आत्महत्या केलेली आहे आणि हे आता सध्या अनेक अधिकारी आतमध्ये आहेत, त्याचबरोबर रुपालीताई चाकणकर यासुद्धा आतमध्ये आहेत आणि त्यांची सविस्तर चर्चा आतमध्ये चालू आहे. आता अनेक नागरिक आणि पक्षाचे विविध कार्यकर्तेसुद्धा आता सध्या इथं बाहेर उपलब्ध आहे आणि आपण आता पाहतोय की यांचीसुद्धा आतमध्ये चर्चा चालू आहे. शरदचंद्रजी पवार पक्षाचे श्री नंदकुमार मोरे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगचाल या घटनेविषयी, काय वाटतं तुम्हाला?
प्रथमतः या घटनेचा मी जाहीररित्या निषेध करतो आणि झालेली घटना खूप निंदनीय आहे. आज या ठिकाणी ही आत्महत्या नसून इथल्या व्यवस्थेने घेतलेली एक बळी आहे असं आमचं एक मत आहे. आणि या उपजिल्हा रुग्णालयामध्ये खूप पद्धतीचा चुकीचा कारभार चालला असल्याचे आज प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं आहे. याच्यामध्ये प्रथमतः इथं प्रथम वैद्यकीय अधीक्षकाची नेमणूक होणं गरजेचं असतानासुद्धा इथलं प्रशासन आणि राजकीय व्यवस्था दुर्लक्ष करून त्यामुळेच मी म्हणतोय की हा व्यवस्थेचा बळी आहे. यामुळे पहिल्यांदा इथल्या सगळ्या प्रशासनाची सखोल चौकशी करून, खातेनिहाय चौकशी करून, त्यांची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी. आणि फलटण तालुक्यात जो राजकीय यंत्रणेचा आणि खाजगी लोकांचा प्रशासनामध्ये लुडबुड आणि चुळबुड चालती ती उचित नाही आणि त्याचंच हे घोतक आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ह्या गोष्टीला आळा बसावा म्हणून प्रशासनाने आणि महसूल म्हणण्यापेक्षा जे तालुक्याचं प्रशासन आहे त्यांनी जातीने लक्ष घालावं आणि कुठल्याही राजकीय कार्यकर्त्याचा किंवा कोणाचा फोन आला किंवा वरिष्ठाचा फोन आला तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून फ्री हँड पद्धतीने काम करावं. जसं बारामती तालुक्यामध्ये सध्या कामकाज चाललेलं आहे, बारामतीमध्ये कुठल्याही पद्धतीचा राजकीय हस्तक्षेप होत नाही, मात्र ह्या तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात जाणवतोय आणि दिसतोय. याच्यामुळे सामान्य जनता वेठीस आलेली आहे आणि इथली महिलासुद्धा असुरक्षित असल्याचं आज प्रथमदर्शनी दिसत आहे. आणि संपदा मुंडेचं प्रकरण हे तर दिल्लीपर्यंत गेलेलं आहे, पण निश्चितपणे याची सखोल चौकशी करून महाराष्ट्र राज्य सरकार आणि केंद्र सरकार याच्यावरती योग्य त्या पद्धतीने तपास करून संबंधितावरती कारवाई करेल आणि ज्या आमच्या भगिनी आहेत संपदा मुंडेताई यांना न्याय मिळेल. पण न्याय मिळून उपयोग काय? ही घटना घडलीच का? हे घटना घडण्यापाठीमागचं षडयंत्र काय, विचारणा काय, विचारधारा काय? हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे आणि त्याला हा एक खूप मोठं नुकसान झालेलं आहे या विचाराला. यासाठी फलटण तालुक्यातले आणि महाराष्ट्र राज्यातली सुद्धा राजकीय यंत्रणेमध्ये राजकीय यंत्रणेचा या व्यवस्थेमध्ये होत असलेला हस्तक्षेप हा थांबवणं खूप गरजेचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच नंदकुमार मोरे यांनी राजकीय यंत्रणेवरती सुद्धा काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, ते आपण पाहिला. त्याचबरोबर आम आदमी पक्षाचे श्री धैर्यशील लोखंडे आहेत आपल्यासोबत. काय सांगचाल या घटनेविषयी?
नमस्ते.
प्रथमतः या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि मुख्य प्रकर्षाने आम्ही या गोष्टी हायलाईट करण्याचा प्रयत्न करेन की ह्या फलटण जिल्हा उपरुग्णालयामध्ये ज्या महिलेवरती अन्याय झाला आणि तिला जे बॉदराईज केलं गेलं, प्रेशराईज केलं गेलं, हे कुठल्या कारणातून केलं गेलं? जर प्रशासनातील अधिकारी म्हणत असतील की सुप्रिटेंडंट म्हणत असतील की आम्हाला इथं काय घडलं हे माहीतच नाही, आम्ही त्या PSI जे कोण होते त्यांना ओळखतच नाही. जर सरकारी अधिकाऱ्यांचं आणि पोलीस डिपार्टमेंटचं जर एक कॉर्डिनेशन असतं तर हे सुप्रिटेंडंट असे हात झटकू नाही शकत की आम्हाला ते व्यक्ती माहीतच नाही म्हणून. आणि जरी त्यांची प्रशासकीय किंवा डिपार्टमेंटल एन्क्वायरी सुरू असली तरी त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीला 80-80 90-90 तुम्ही पोस्टमार्टमसाठी नेमता, कंटिन्युअसली तिला नाईटच्या ड्युट्या लावता, तिच्या सिनियरला सुट्ट्या मिळतात. मागच्या 3-4 महिन्याची तिचं जर तुम्ही हजेरी किंवा प्रेझेंटी जर बघितली तर कंटिन्युअसली डे नाईटला आहे. ह्या गोष्टी कुणी केल्या? जेव्हा सुप्रिटेंडंट हे आदेश देतात त्याच वेळी ह्या ड्युट्या लागल्या जातात. मग तिला जे बॉदराईज केलं गेलं किंवा तिचं कॉर्डिनेशन नसेल, आम्ही 2 मिनटं असं म्हणतो की ती कॉर्डिनेट करत नसेल तर तिची तक्रार तुम्ही केलेलीच होती, पण तिला जे येणारे फोन होते किंवा पोलीस प्रशासनाला येणारे जे कोण काय कॉल होते किंवा दबाव येण्याचा जे काही सिस्टम होती ती कोण करत होते, ह्याची एक निष्पक्ष तपासणी झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये जर काही पोलीस निरीक्षक किंवा ज्यांची नावं आहेत तर ते पण त्याच्यामध्ये काही दोषी असतीलच असं नाही. एखादा असू म्हणजे जे आलेत मेन नाव ते आहेच, पण बाकीचे पण असतील त्यांचे दोषी असतील असं नाही, त्यांनाही कोणाचं तरी प्रेशर असू शकतं. या फलटण तालुक्यामधील मागील 2 वर्षापासून बघतायच आपण किती बोगस प्रकरणं होत आहेत. रात्रीचे 3-3-3 वाजता तुमचे FIR दाखल होत आहेत. माझ्यासारख्या कार्यावरती एखादा 10 दिवसापूर्वी हल्ला झाला पण अजून त्याची FIR नाही. म्हणजे ह्या गोष्टी कुठेतरी हायलाईट झाल्या पाहिजेत. मग कायदा सुव्यवस्था ह्या फलटण तालुक्यामध्ये आहे का ह्याचा आम्हाला प्रकर्षाने जाणवतंय. ह्या फलटण शहरातील कोणत्याही शासकीय यंत्रणा ह्या राजकीय हस्तक्षेपाशिवाय चालत नाहीत हे आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्याच्यातील राजकीय हस्तक्षेप हा बंद झाला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाला किंवा इथल्या कुठलीही यंत्रणा शासकीय यंत्रणा असेल ह्यांना फ्री हँड देऊन त्यांच्या एक गाईडलाईनप्रमाणे जे त्यांना काम करून दिलं पाहिजे ते करूनच दिलं पाहिजे. त्यांना कोणताही हस्तक्षेप ह्याच्यामध्ये राजकीय यंत्रणांचा झाला नाही पाहिजे किंवा सत्तेचा गैरवापर झाला नाही पाहिजे हे आमचं स्पष्ट मत आहे. आणि रुपालीताई चाकणकर यांच्याकडे आमचं महिला आयोगाकडे एकच मागणी राहील की ह्या फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयाचे KRS document तपासले गेले पाहिजेत. इथं जो होणारा जो घोटाळा आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता राजकीय पुरावा इथं दौऱ्यावर आले तर ह्याच्यात जे डॉक्युमेंट्स आहेत किंवा इथं होणारा जो भ्रष्टाचार आहे किंवा इथं जे अधिकारी ह्याच्या त्याच्या सांगण्यावरून जे सांगकाम्या म्हणून काम करतात ह्या अधिकाऱ्यांवरती कुठेतरी चाप बसला पाहिजे. इथं ह्या फलटण तालुक्यामध्ये जे रुरल हॉस्पिटल आहेत किंवा SDH आहे, इथं जे डॉक्टर्स आहेत हे 20-20 वर्ष झाले एकाच खुर्चीवर कसं काय बसलेले आहेत. ह्यांच्याकडे 3-3 वर्षाची ह्यांना जर गाईड लिमिट असेल तर 20 वर्षापासून ते इथं राहत आहेत कसं काय, ह्याची चौकशी कुठेतरी झाली पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण देऊ शकतो. तरडगावचं बघा तुम्ही, गिरवीचं बघा, फलटणचं बघा, हे ऑफिसर फलटण तालुका सोडून बाहेर कसे जात नाहीत? हे सुप्रिटेंडंट लेवलचे क्लास 1चे ऑफिसर आहेत, हे फलटण तालुक्यात काय करतायत? इतक्या दिवसापासून काय करतात? DHOला आम्ही ह्याची माहिती मागितली होती, आम्हाला कुठलीही माहिती दिली गेली नाही. माहिती अधिकाराचे 450 पेक्षा जास्त अर्ज हे प्रलंबित आहेत. एक माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून मी सांगतो, मागच्या 8 ते 9 महिन्यापासून कुठल्याही माहिती अधिकाराचं उत्तर दिलं जात नाही फलटण तालुक्यामध्ये. कुणाचा दबाव आहे? ह्या सर्व गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजेत. ह्या सर्व आमची मागणी आहे आणि ही मागणी सरकारने मान्य केली पाहिजे. आज एका ताईचा मृत्यू झाला आहे, उद्या पुढचं कोणतरी असेल, ह्याच्या आधी पण आमच्याकडे 2-3 केस आल्या होत्या, त्याच्यामध्ये DHO direct एखाद्या व्यक्तीला म्हणतात की तुझा पगार काढायचा असेल तर मला तुला माझी काळजी घ्यावी लागेल. हे कुठं चाललं हे प्रकरण? ह्याच डिपार्टमेंटमधला हा विषय आहे. अक्षरशः त्या व्यक्तीला नोकरी सोडून जावं लागतं, हा भाग सोडून जावं लागतं. मग ह्या जे म्हणतो आपण की इथं जे आहे या डिपार्टमेंटल ज्या एन्क्वायरी बसतात किंवा जी काय गोष्टी असतात ह्या गोष्टी चौकशी होती का? नाही होत. चौकशा झाल्या पाहिजेत. चौकशा का होत नाहीत? जर तिनं केलेल्या तक्रारी अर्जावरती समिती नेमली जाते, पण दुसरे जे डिपार्टमेंट आहे त्याच्यावरती कुठलीही तक्रार समिती नेमली जात नाही. ही
नक्कीच धैर्यशील लोखंडे यांनी इथल्या स्थानिक राजकारणी आहेत त्यांच्यावरती काही आरोप केलेले आहेत आणि हस्तक्षेप हा राजकीय यंत्रणेचा होतोय हे त्यांनी सांगितलं. मनसेचे फलटण तालुका अध्यक्ष आहेत, काय सांगचाल तुम्ही?
23 तारखेला जी घटना घडली ते फलटणच्या इतिहासामध्ये आजपर्यंतची काळिमा फासणारी घटना आहे. सर्वात महत्त्वाचं मला हेच सांगायचं आहे की गेले 4-5 दिवस हे जे फलटणमध्ये प्रत्येक न्यूजची लोकं आलेले आहेत, प्रत्येक विभागाचे वरिष्ठ लोकं आलेले आहेत, ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही परिस्थिती आपल्याला कुठेतरी थांबवता आली असती का? ह्याच्या संदर्भात सुरुवातीला त्या महिलेनं, त्या अधिकाऱ्यानं जे डॉक्टरांनी जे तक्रार केली होती त्या तक्रारीचं जर निवारण झालं असतं तर आज ही त्याच्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आली असती का? ही परिस्थिती खूप भयंकर आहे आणि ही त्यांच्या शंकेचं जर निरासन केलं असतं तर आज ही तिच्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. मला महिला आयोगाच्या अध्यक्षांना हेच सांगायचे आहे की प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये जी विशाखा समिती असते, जे महिलांच्या तक्रारीसंदर्भात एक शासकीय ते निवारण असते, तक्रार समिती असते, त्यांच्याकडे ह्यांनी तक्रार केली होती ह्या डॉक्टरांनी, तरी सुद्धा त्याचं निवारण तितक्याशा प्रमाणात झालं नाही, म्हणून तर त्यांनी ते टोकाचं पाऊल घेतलं, बरोबर. आणि एखादी घटना घडल्यानंतर महिला आयोग जागा होत आहे आणि त्यानंतर त्याची चौकशी होते. त्याच्यापेक्षा हे अगोदर जे काय तक्रार दिली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगानं कुठेतरी आपण योग्य पाऊल उचललं असतं तर एका अधिकाऱ्याला स्वतःचा जीव गमवावा लागला नसता. मग ह्या माध्यमातून कुठलं पोलीस यंत्रणेचा दबाव आहे की कुठल्या ह्याचा दबाव आहे, वैद्यकीय अधिकाऱ्याचा दबाव आहे, हे कुठेतरी बारकाईनं महिला आयोगानं तपासणे खूप गरजेचं आहे. आज एक जीव गेलेला आहे, उद्या यासारखे जे काही असंख्य जीव जाणार आहेत ते त्यापासून आपण थांबवू शकतो. या अनुषंगानं महिला आयोगाने एक पाऊल उचलावं अशी त्यांना आम्ही विनंती.
नक्कीच आता सध्या रुपालीताई चाकणकर या आता फलटणमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि आतमध्ये आमदार श्री सचिन पाटील हे सुद्धा आहेत आणि अनेक अधिकारी आतमध्ये आहेत आणि त्यांची चर्चासुद्धा आतमध्ये चालू आहे आणि अनेक पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी सध्या फलटणमध्ये उपस्थित आहेत आणि फलटण शासकीय रुग्णालय येथे अनेक नेते मंडळी सध्या इथं उपस्थित आहेत आणि अनेक नागरिक सध्या उपलब्ध आहेत. महिला प्रतिनिधी, महिलासुद्धा आपल्यासोबत इथं आहेत. ताई, काय सांगचाल, आता जी घटना घडलेली आहे फलटणमध्ये याविषयी तुम्हाला काय वाटतं?
ही जी आता
बरोबर आहे, बोला.
ही जी आता घटना घडलेली आहे खूपच निंदनीय आहे. फलटणलाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला काळिंबा फासणारी अशी घटना घडलेली आहे. तरी या घटनेचा जे काही कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक तपास व्हावा व CBIकडे ह्याचा तपास जावा ही आमची मागणी आहेच. आणि खरं तर संपदा मुंडे ह्या खूप चांगल्या प्रतीच्या डॉक्टर होत्या. सेवा लोकांना भेदभाव न करता सेवा करत होत्या त्यांची. मी स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे त्यांची ही कामाची सेवा. तरी मला असं वाटतं की संपदा मुंडेंनी जे कृत्य केलेले आहे, जे त्यांनी जीवन संपवण्याचा जो निर्णय घेतला.
ताई, आपण आतमध्ये होता, काय चर्चा झाली, काय सांगता? तर आपण पाहतोय की आतमधून चर्चा करून अनेक नेते मंडळी सध्या बाहेर पडतात. आपण पाहतोय की श्री अजितदादा पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष श्री शिवरूप राजे खर्डेकर हे सध्या बाहेर पडत आहेत. त्याचबरोबर फलटण तालुक्याचे आमदार श्री सचिन पाटील हे सुद्धा बाहेर येत आहेत. त्याचबरोबर त्यांचे PA हे सुद्धा बाहेर येत आहेत. फलटण प्रदेशाध्यक्ष श्री अजितदादा पक्षाचे हे सुद्धा आज चर्चा करून बाहेर येत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर साहेब आहेत. आपण पाहतो की रुपालीताई चाकणकर ह्या सुद्धा आता चर्चा करून बाहेर येत आहेत. अशा पद्धतीने अनेक नेते मंडळीशी चर्चा झालेली आहे. डॉक्टरांशी चर्चा करून रुपालीताई चाकणकर सध्या बाहेर येत आहेत.
दमाने दमाने.